नमस्कार. लग्नानंतर किती महिन्यांमध्ये तुम्ही घटस्फोट घेऊ शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर हेच आपण या व्हिडिओमधून आता समजून घेणार आहोत. भारतामध्ये हिंदू विवाह कायद्यानुसार एका वर्षानंतर तुम्ही घटस्फोटासाठी अर्ज करू शकतात, पण काही गंभीर परिस्थितींमध्ये, जसे की मानसिक अत्याचार आणि इतर भावनिक अत्याचार, यामध्ये एक वर्ष हा पिरियडसुद्धा न्यायालय मान्य करू शकतो, माफ करू शकतो. आणि त्यानंतर परस्पर सहमतीने, म्हणजे म्युच्युअल कन्सेंट जर असेल, म्हणजे परस्पर सहमतीने जर घटस्फोट घेणार असतील तर त्यासाठी कुलिंग पिरियड ऑफ म्हणजे 6 महिने ही वाट पाहावी लागते. पण काही गंभीर परिस्थितीमध्ये 6 महिनेसुद्धा त्यांनी आता माफ केलेले आहे आणि त्यानुसार लगेचच ते कधीही घटस्फोट घेऊ शकतात. पण यासाठी कायद्याच्या सल्ल्यानुसार तुम्हाला मान्यता घ्यावी लागेल. अधिक माहितीसाठी आपण व्हिडिओला, पेजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.